हां, Kolhapuri Spice मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. मी आता काय करणार आहे, पनीर पालक बनवणार आहे. आता हे पाणी कढईमध्ये मी थोडं उकळी काढून घेतलेलं आहे आणि बारीक गॅस करून ठेवलेलं आहे. मध्ये आपण पालक टाकूया. एक 5 मिनिटासाठी आपण शिजवून घेऊ. हे आता शिजून घेतलेलं आहे. एक 2-3 मिनिटासाठी हे घेतलेलं आहे आणि आता आपण गॅस बंद करू आणि हे काढून घेऊया. हे आता थंड झालेलं आहे, तेव्हा मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, अशी प्युरी करून घेतलेली आहे. पॅन घेऊया. पॅनमध्ये आता तेल, मोहरी टाकूया, जिरे टाकूया, लसूणची पेस्ट, मिरचीचा ठेचा चांगलं परतून घेऊया. चांगलं परतून घेऊ. त्यामध्ये पनीरचे तुकडे टाकू आपण, चांगले परतून घेऊया. बस थोडंसं मीठ परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये टॅमॅटोची प्युरी मिक्स करूया. मी एक पेंडी घेतलेली आहे आणि एका पेंडी सगळं एक मोठा आणि अर्धा टॅमॅटो म्हणजे 1.5 घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, जसं पाहिजे तसं. चांगल्या पद्धतीने परतून घेतलेलं आहे. आता चांगलं टॅमॅटोचं हे झालेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये ॲड करूया पालकचं वाटून घेतलेली पेस्ट. हे असं परतून घेतलेलं आहे आणि आता एक 5 मिनटं आपण याच्यावरती झाकण ठेवूया. याच्यावरचं झाकण काढून शिजलं का नाही पहा. हे बघा, आपली तयार झाली पनीर पालक.